श्री स्वामी समर्थ. 4 डिसेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी आहे दत्त जयंती. आपण सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त दत्त जयंतीची खूप आतुरतेने वाट पाहत असतो. दत्तात्रय महाराज हे भगवान श्री हरिविष्णूंचे एक रूप आहेत. दत्त महाराज हे तिन्ही रूपाने तिन्ही गुणांनी परिपूर्ण अशी देवता आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावरती प्रदोष काळामध्ये दत्तात्रय महाराजांनी जन्म घेतला. तर यावर्षी 4 डिसेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी आहे दत्त जयंती. या दत्त जयंतीनिमित्त अनेक दत्त मंदिरांमध्ये, स्वामी मठांमध्ये, केंद्रांमध्ये खूप छान असे नियोजन केले जाते आणि जल्लोषामध्ये दत्त जयंती ही साजरी केली जाते. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्यांना भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांची देखील पूजा करायची आहे, कारण मार्गशीर्ष पौर्णिमा असल्यामुळे भगवान श्री हरी आणि माता लक्ष्मी यांची पूजा तुम्ही मनोभावाने केली तर सुख, शांती, धन, वैभव या गोष्टींची कधीच कमतरता भासत नाहीत. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांची मनोभावाने सेवा केल्याने दत्त महाराज प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छापूर्ती करत असतात. आपल्या ज्ञानामध्ये भर होत असते. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांना पिवळी फुले, पिवळी मिठाई अर्पण करावी. दत्त जयंतीला अतिशय असं महत्त्व आहे. दत्त जयंतीनिमित्त अनेक जण पारायण सेवा चालू केल्या असतील. कोणी नामस्मरण, कोणी गुरुचरित्र सेवा, कोणी स्वामीचरित्र सेवा, तर कोणी तारक मंत्राची सेवा, अशा अनेक सेवा सर्वांनी चालू केल्या आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आजपासून तुम्ही दत्त जयंतीपर्यंत कधीही फक्त एकदा ही जी वस्तू आहे तर ती तुम्ही औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. तुम्ही ही वस्तू अर्पण केली तर तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होते, संकट दूर होतात, दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर होते, तुमच्या घरावर होते. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. साक्षात दत्त महाराजांचा वास असतो ते म्हणजे औदुंबराचे झाड, ज्याला आपण उंबराचे झाड असे देखील म्हणतो. 21 गुणांनी परिपूर्ण असलेल्या औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांनी साधना केली होती. आपल्या भूतलावरील असणारे हे कल्पवृक्ष आहेत, त्याला औदुंबर असे म्हणतात. या औदुंबराची मनोभावाने पूजा केल्याने आपली सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. भगवान श्री हरी विष्णूंनी औदुंबराच्या झाडाला वरदान दिलं होतं की औदुंबराची जो व्यक्ती मनोभावाने आणि श्रद्धेने पूजा करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या झाडाचे फक्त दर्शन केल्याने आपल्यातील जी उग्रता आहे, जो राग आहे तर तो शांत होतो. या झाडाला नेहमी फळे येतील असा आशीर्वाद श्री हरी विष्णूंनी औदुंबराला दिला होता. औदुंबराच्या झाडाला नियमितपणे प्रदक्षिणा घातल्या तर त्याला आपत्ती प्राप्ती होईल. त्याचप्रमाणे औदुंबराच्या झाडाचे मनोभावाने पूजा केली तर त्याची सर्व पापे नष्ट होतील आणि आपल्या इच्छित ज्या मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतील.
साक्षात दत्त महाराजांनी औदुंबराच्या झाडाखाली उपासना केली होती. औदुंबराच्या झाडाखाली एक ब्राह्मण जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे पुण्यफळ मिळते. औदुंबराच्या झाडाखाली पाणी ठेवलं आणि जर तुम्ही त्या पाण्याने स्नान केलं तर भागीरथी नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ मिळते. औदुंबराच्या झाडाखाली बसून जर निर्मळ मनाने, स्वच्छ मनाने आपण जर तिथे जप केला तर त्याचा अनंतपटीने फळ आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असतात. औदुंबराच्या झाडाची मनोभावाने पूजा केली तर आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, धनधान्य, समृद्धी यांची कधीच कमतरता भासत नाही. त्यामुळेच दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबरा वृक्षाची पूजा करण्याला विशेष महत्त्व असतं. तुम्ही तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण करायची असेल तर संकटे दूर करायची असेल, मुलांना नोकरी लागावी किंवा नोकरीमध्ये परमनंट व्हावं, मुलांची लग्न जमावीत, संतती प्राप्ती व्हावी, आजारपण निघून जावं, करिअरमध्ये व्यवसायामध्ये ग्रोथ व्हावी, ज्या काही तुमच्या इच्छा आहेत, आर्थिक अडचणींपासून सुटका व्हावी, कर्जमुक्ती व्हावी, या काही तुमच्या इच्छा असतील त्या इच्छांसाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे, म्हणजेच एक सेवा करायची आहे. ती सेवा जर तुमच्या घरात, घराच्या आजूबाजूला कुठेही औदुंबराचं झाड असेल तर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत दररोज ही सेवा करू शकतात. किंवा जर तुम्हाला ही 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस, 21 दिवस तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही ही सेवा करू शकतात. किंवा अगदीच तुम्हाला शक्य नसेल किंवा आजूबाजूला घराजवळ कुठेही झाड नसेल, घरापासून लांब असेल तर तुम्ही एक दिवस जरी हा उपाय, ही सेवा केली तर चालणार आहेत. ज्यांच्या घराजवळ झाड आहेत त्यांनी हा उपाय दररोज दत्त जयंतीपर्यंत करा. तुम्हाला जेव्हा हा उपाय करायचा आहे तेव्हा सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. सर्वात अगोदर तुम्हाला तुळशी मातेची, सूर्यदेवाची पूजा करायची आहे. घरातील नित्यदेव पूजा करून घ्यायची आहेत. मग तुम्हाला दत्त महाराजांची ही पूजा करायची आहे. जे कोणी ही सेवा एकदाच करणार आहेत, म्हणजे एकच दिवस करणार आहेत, त्यांनी गुरुवारी हा उपाय करायचा आहे. आणि ज्यांना दत्त जयंतीपर्यंत सेवा किंवा हा उपाय करायचा आहे ते दररोज करू शकतात. औदुंबराच्या झाडाखाली जाण्यापूर्वी तुम्हाला एक तांब्याचा तामण घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे भरून स्वच्छ, त्यात थोडंसं चिमूटभर साखर टाकायचे आहेत आणि त्यामध्ये गाईचे कच्चे दूध जे असतं तर त्यामध्ये थोडंसं चमचाभर टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फुले, हळद, कुंकू, अक्षदा, कापूर, धूप हे घेऊन त्या झाडाखाली जायचं आहे. मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. तिथे जाताना तुम्हाला अष्टगंधसुद्धा घेऊन जायचं आहे. आपण जाताना 21 तांदळाचे दाणे घेऊन जायचे आहेत. ते तांदळाचे दाणे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून त्या तांदळाला तुम्हाला पिवळ्या रंगाच्या अक्षदा करून घ्यायच्या आहेत. हे सर्व तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाखाली घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपण आपली चप्पल ती त्या औदुंबराच्या झाडापासून दूरच काढून ठेवायची आहेत आणि झाडाखाली गेल्यावर सर्वात अगोदर झाडाला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर हा जो तुपाचा दिवा आहे तो तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली तुम्हाला तांदळाचं, हळदीचं किंवा एखाद्या झाडाचं पान किंवा फुलांचं आसन ठेवून त्यावरती तो दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करून त्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, अष्टगंध अर्पण करून नमस्कार करायचा आहे. म्हणजे अग्निदेवतेला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर औदुंबराच्या वृक्षाखाली तुम्ही जे पाणी घेऊन गेले आहेत तांब्यामध्ये पाणी, ते तिथं तुम्हाला औदुंबराच्या मुळापाशी घालायचं आहे. जे पाणी घेऊन गेले आहेत ते घातल्यानंतर तिथं हळदी कुंकू, अष्टगंध फुले अर्पण करून घ्यायचे आहेत. नंतर धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायचे आहेत. यानंतर ज्या अखंड 21 अक्षदा आपण हळद टाकून पिवळ्या करून घेतलेल्या आहेत तर त्या तुम्ही उजव्या हातामध्ये घ्या आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे आणि अक्षदा ज्या आहेत तर तुम्हाला औदुंबराच्या मुळापाशी अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर 11 प्रदक्षिणा तुम्हाला औदुंबराखाली घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना सुद्धा तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप करत 11 किंवा 21 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही तिथेच औदुंबराखाली बसा. दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज यांच्या नामस्मरणाचा किंवा त्यांच्या मंत्राचा जप करा. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 108 वेळा जप करू शकतात किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा 108 वेळा जप करा. जसं तुम्हाला जमेल तसं. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज या मंत्राचा 108 वेळा जप करा. नामस्मरण झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही तिथे तळमळीने श्रद्धेने दत्त महाराजांना सांगायचे आहे. जे काही संकट कष्ट ते तुम्हाला तिथे दत्त महाराजांना सांगायचे आहेत. नमस्कार करा आणि तिथे आपण पाणी घातल्यानंतर मुळापाशी जे पाणी घातलं आहे तिथे पूजा केली आहे आपण, तिथली थोडीशी माती जी ओली आहे ती माती घेऊन आपल्या घरी जायचे आहेत. आपल्या घरी ते एका कागदामध्ये किंवा पिशवीमध्ये ती माती घरी घेऊन यायची आहेत आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये ती ठेवायची आहे. दत्त जयंतीपर्यंत रोज नित्यपूजे बरोबर या मातीची सुद्धा पूजा करायची आहे. त्यानंतर दत्त जयंती झाल्यानंतर पाण्यामध्ये ही माती मिक्स करून ते पाणी आपल्या घराजवळ जी झाडं आहेत तर त्या झाडांना घालायचं आहे. अगदी साधा सोपा असा उपाय आहे, पण खूप प्रभावी असा उपाय आहे. तुम्ही ही सेवा 11 दिवस केली तर अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. नाही जमलं तर एक दिवस तरी नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त अवश्य लिहा, श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.